नमस्कार, Writing Forever या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत गुलाब फुलाविषयी अतिशय सुंदर आणि सोपी मराठी माहिती. गुलाब एक सुंदर फूल आहे. गुलाबाला इंग्रजीत रोज असे म्हटले जाते. या फुलाला जगातील सर्वात सुंदर फूल मानले जाते. या फुलाला प्रेमाचे प्रतीक देखील मानतात. आजच्या लेखात आपण गुलाब फुलाविषयी सविस्तर माहिती मिळवणार आहोत. गुलाब फुलात खूप सारे छोटे छोटे टोकदार काटे असतात. तर चला आज जाणून घेऊ गुलाब फुलाचा इतिहास व गुलाबाची मराठी माहिती. गुलाब रोजासेई कुटुंबाशी संबंधित एक कोमल फूल आहे. याचे वैज्ञानिक नाव रोजा आहे. गुलाब फूल दिसण्यात खूप सुंदर असते. हे फूल अनेक रंगांमध्ये आढळते, ज्यात लाल, गुलाबी आणि काळ्या रंगाचा समावेश आहे. परंतु भारतात लाल गुलाब मोठ्या प्रमाणात आढळते. गुलाबाच्या पाकळ्या चारही बाजूंना उघडलेल्या असतात. गुलाबाचे फूल व पूर्ण झाड काटेदार असते. गुलाबाचे झाड सदाबहार असते आणि जास्त करून 4 ते 6 मीटरपर्यंत वाढते. जगभरात गुलाबाच्या फुलांच्या 100पेक्षा जास्त प्रजाती आढळतात. गुलाबाच्या फुलांची जगभरात शेती केली जाते. भारतात बरेच लोक आपल्या घराच्या अंगणात गुलाबाचे झाड लावतात. आपल्या देशात 7 फेब्रुवारीला रोज डे म्हणजेच गुलाब दिवस साजरा केला जातो. गुलाबाला प्रेमाचे प्रतीक मानले जाते, त्यामुळेच प्रेमी जोडे एकमेकांना गुलाब भेट देतात. गुलाबाचे प्रकार. 1. पांढरा गुलाब. पांढरे गुलाब खूपच सुंदर दिसते. हे फूल पृथ्वीच्या उत्तरी भागात सापडते. नंबर 2. लाल गुलाब. लाल गुलाब सुंदर व सुगंधित फूल असते. हे फूल सर्व देशात मोठ्या प्रमाणात आढळते. या फुलाला प्रेमी व प्रेमिकाद्वारे वापरले जाते. नंबर 3. काळे गुलाब. काळे गुलाब पूर्णपणे काळे नसते, ते हलक्या काळ्या रंगाचे असते. काळे गुलाब जास्त करून तुर्की देशात आढळते. नंबर 4. गुलाबी गुलाब. गुलाबी गुलाब हे सुद्धा लाल गुलाबाप्रमाणे दिसण्यात सुंदर असते. याशिवाय ते सुगंधित पण असते. या गुलाबाचे उपयोग सुगंधित परफ्यूम बनवण्यासाठी केला जातो.
गुलाब फुलाचे उपयोग. गुलाब फूल सुगंधित असल्याकारणाने पूजेसाठी वापरले जाते. याशिवाय घरात येणाऱ्या पाहुण्यांचे सत्कार करताना अभिनंदन म्हणून गुलाब फूल दिले जाते. काही स्त्रिया आपल्या केसांमध्ये गुलाब लावतात. गुलाब फुलापासून गुलाबजल, गुलकंद, अत्तर, सरबत, तेल इत्यादी गोष्टी बनवल्या जातात. याशिवाय काही आयुर्वेदिक औषधे बनवण्यासाठी देखील गुलाबाच्या पाकळ्या वापरल्या जातात. गुलाब फुलाची माहिती. गुलाब फुलाचे झाड काटेदार असते. गुलाबाचे फूल जगभरात वेगवेगळ्या रंगांमध्ये आढळते. जगभरात गुलाबाच्या 100पेक्षा जास्त प्रजाती आहेत. भारतात असलेल्या राजस्थानमधील जयपूर शहराला गुलाबी शहर म्हटले जाते. गुलाबाच्या फुलाला 4 विभिन्न भागांमध्ये वाटले आहे. Hybrid tea, floribunda, polyantha, miniature, Lata गुलाब. असे मानले जाते की गुलाब फुलापासून तयार होणाऱ्या परफ्यूमचा शोध नूरजहानने इसवी सन 1620मध्ये आपल्या विवाहाच्या वेळी केला होता. गुलाबाच्या फुलात खूप सारे औषधीय गुण असतात, त्यामुळे हे फूल औषध बनवण्यासाठी वापरले जाते. गुलाबाच्या पाकळ्या आणि साखर पासून गुलकंद बनवले जाते. गुलाब फुलापासून बनणाऱ्या गुलाबजलचा व्यवसाय मोठ्या प्रमाणात सुरू आहे. गुलाबजल डोळ्यात टाकल्याने डोळ्यांच्या समस्या दूर होतात. गुलाबाचे फूल मंदिर, मंडप सजावट आणि पूजेच्या जागी जास्त वापरले जाते. गुलाब हा एक पारसी शब्द आहे. या फुलाला इंग्रजीत रोज असे म्हटले जाते. शिवपुराणामध्ये गुलाबाला देवपुष्प म्हटले गेले आहे. भारतात 7 फेब्रुवारीला रोज डे म्हणजेच गुलाब दिवस साजरा करतात. युरोपमधील काही देशांनी गुलाबाला आपले राष्ट्रीय फूल घोषित केले आहे. गुलाबाला प्रेमाचे प्रतीक मानले जाते. प्रेमी व प्रेमिका एक दुसऱ्याला गुलाब देऊन प्रेम व्यक्त करतात. आपल्या देशाचे प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू आपल्या जॅकेटमध्ये गुलाबाचे फूल लावत असत. गुलाबाला फुलांचा राजा देखील म्हटले जाते. बहरलेल्या गुलाबाच्या फुलावर फुलपाखरू येऊन त्याचे रस शोषतात. भारतात दक्षिण भागामध्ये मोठ्या प्रमाणात गुलाबाची शेती केली जाते. धन्यवाद मित्र हो. अशाच प्रकारच्या नवनवीन फुलझाडांविषयी माहिती मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.